नमस्कार. टेक्निकल फंडा देवदीक्षितच्या आजच्या या भागामध्ये एक अत्यंत खूप चांगल्या प्रकारची माहिती आम्ही तुम्हाला रसिक प्रेक्षकांसाठी घेऊन आलो आहे. आज पंधरा ऑगस्ट आहे आणि भारताचा स्वतंत्रता दिवस, म्हणून ह्या स्वतंत्रता दिनाच्या तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांना प्रथमतः खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला बऱ्याच आजारापासून मुक्त करण्यासाठी आजचा हा उपाय असणार आहे. नेहमीप्रमाणेच माझा असिस्टंट कल्याण तपासे इथं हजर आहे आणि हा कल्याण तपासे, तुम्हाला आठवत असेल गेल्या वेळेला आपण एक व्हिडिओ बनवलेला होता, मोटरसायकलला किक न मारता मोटरसायकल कशी चालू करायची, त्याच्यामध्ये हा माझा असिस्टंट होता आणि तोच असिस्टंट ह्या नव्या प्रयोगामध्ये पण आहे. एक साधा सिंपल असा मी छोटासा प्रयोग तुम्हाला दाखवतोय. आपण काय करतो, आजारी पडलं की औषधं, गोळ्या, निरनिराळ्या प्रकारचे उपचार, अनेक गोष्टी करत असतो. पण आज मी तुम्हाला अशी एक भन्नाट आयडिया सांगणार आहे की तुम्ही जर कधी आजारी पडलात, ॲक्च्युली तुम्ही आजारी पडूच नयेत याच्यासाठी ही भन्नाट आयडिया आहे, आणि जरी आजारी पडलात तरी त्याच्यावरती हा उपचार तुम्हाला उपयोगाला येणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला कसलीही गोळी खायची नाही आहे, कसल्याही प्रकारचा व्यायाम करायचा नाही आहे. एक छोटीशी परंतु अत्यंत प्रभावी अशी उपचार पद्धती मी तुम्हाला इथं दाखवणार आहे आणि ती तुम्हाला घरच्या घरी करता येईल. कशी करता येईल पहा. ते पातेलं घे एक छोटंसं. हे पहा, आपण घरामध्ये पातेले वापरतो, तुम्हाला माहीत असेल ते. दुसरं पण घे. तर साधारण या साईजचं एक पातेलं तुम्ही वापरायचं आहे. हे खाली ठेव आणि काय करायचं आहे ते मी तुम्हाला आता दाखवतो. खाली ठेव, त्याच्यावरती झोप. हे पहा, अशा प्रकारे फक्त झोपायचंय. तुम्हाला दिसतंय हे? इकडे दाखव, तुम्हाला दिसतंय हे? अशा प्रकारे त्यानं कमरेखाली पातेल ठेवलेलं आहे, बरोबर कमरेखाली घे पातेलं. हां, तर अशा प्रकारे फक्त कमरेखाली पातेलं घ्यायचं आहे आणि या स्थितीमध्ये तुम्हाला अवघं पाच मिनिटं थांबायचंय. आता ह्या स्थितीमध्ये तुम्हाला एक गोष्ट करावी लागेल, ती मी स्वतः करून दाखवतो. उठ. हे बघा, ज्या वेळेला तुमच्या कमरेच्या खाली असं तुम्ही पातेलं घ्याल, मी तुम्हाला सगळं दाखवतोय. हे बघा, हे पहिल्यांदा थोडं पाठीखाली आहे, पण हे बरोबर असं कमरेखाली घ्यायचं आहे आणि तुमचे जे पाय आहेत ते असे थोडेसे वर उचलायचे. मी पाय उचललेले दिसतात का बघा तुम्हाला? आणि अशा स्थितीमध्ये तुम्ही फक्त पाच मिनिटं पडून राहायचं.
आता याच्यामुळं काय होणार आहे ते मी तुम्हाला सांगतो. ज्या वेळेला तुम्ही अशा प्रकारे झोपून राहता त्यावेळेला इथं कमरेमध्ये मणक्याच्या एंडला जो भाग आहे तो भाग तुमचा थोडासा स्ट्रेस होणार आहे, असा ताणला जाणार आहे आणि त्याचा फायदा असा तुम्हाला होणार आहे की तुमचा जो मणका आहे त्या मणक्यामधून ज्या काही शरीरामध्ये नर्व जातात, वैज्ञानिक असं सांगतात की तुमच्या मणक्यामधूनच शरीराच्या सगळ्या नर्व जातात, म्हणजे पेशी जातात ज्या मुख्य असतात त्या त्या पेशींचं रक्ताभिसरण चांगलं होतं आणि परिणामी तुमच्या शरीरामध्ये जो काही आजार आहे, अंगदुखी आहे, हातदुखी आहे, पोटदुखी आहे, दाढदुखी आहे, जे पण काय आहे ते सगळं नष्ट होतं, नाहीसं होतं. एकदम साधा सिंपल सरळ सोपा उपाय आहे. तुम्ही घरच्या घरी करून बघा आणि मग आम्हाला रिझल्ट सांगा. तर आता अजून एक तुम्हाला याच्यामध्ये एका जाड थोड्याशा मुलाला मी झोपायला लावतोय आणि तोही बघा कशा प्रकारे रिलॅक्स होतो. झोप. थोडंसं पायवर उचलायचे, जास्त झाले ते, एकदम थोडं. हां, तर बघा सुरुवातीला तुम्हाला थोडा त्रास होईल, परंतु हळूहळू सरावानं जमेल. ठीक आहे, ते पातेलं घेऊन बघ, थोडंसं ॲडजस्टमेंट करूया आपण. हां, आपण पातेलं चेंज केलेलं आहे आणि पातेल्याचा पृष्ठभाग थोडासा या सपाट आहे, त्याच्यामुळं याला थोडंसं पाय वर घेणं पॉसिबल होतं आहे. तर अशा प्रकारे पाय वरती घ्यायचे आहेत. मित्रांनो, हा अमेझिंग रिझल्ट तुम्हाला स्वतःच्या शरीरामध्ये झालेले बदल अनुभवून देईल. अत्यंत चांगला गुणकारी बिना औषध गोळ्यांचा हा खास उपाय तुम्ही घरच्या घरी एकदा तरी ट्राय करून बघायला हवा. मात्र ज्यांना सुरुवातीला खूप कमी वेळ जमेल किंवा जमणार नाही त्यांनी याची प्रॅक्टिस करायची आहे, हळूहळू तुम्हाला जमायला लागेल. याच्यानंतर अजून एक अशीच गोष्ट आहे, तीही मी तुम्हाला इथं दाखवतोय. केलं का? हे बघा, असं बसायचं आहे आणि अशा प्रकारे दोन्ही गुडघे उचलायचेत आणि जितका वेळ तुम्हाला ह्या पोझिशनमध्ये थांबता येईल, खालून दाखव, हे पहा, दोन्ही गुडघे उचललेले आहेत. तर अशा प्रकारे किमान एक ते दीड मिनटं जरी तुम्हाला थांबता आलं तरी थांबायचं आहे. खूप म्हणजे खूप चांगला व्यायाम आहे हा, सॉरी हा उपाय आहे. अत्यंत चांगला असा हा उपाय तुम्ही घरच्या घरी करून बघा, खूप चांगल्या प्रकारचा रिझल्ट येतो. याच्यासाठी ना कुठल्या औषधाची गरज आहे, गोळ्यांची गरज आहे, कशाचीही गरज नाही. फक्त हे दोन प्रयोग करा आणि तंदुरुस्त राहा, एकदम फिट राहा. तर आशा करतो व्हिडिओ नक्की तुम्हाला आवडेल. जर व्हिडिओ आवडला तर सर्वांना शेअर करा. धन्यवाद.